माझ्या चपात्या एवढ्या टम्म कशा फुगतात हीच ट्रिक मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ह्या ट्रिकमुळे तुमच्याही चपात्या शेवटपर्यंत काठोनी काठ फुगतील. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला पिठाचा उंडा घ्यायचा आहे आणि त्याला छोट्याशा पुरीमध्ये लाटून घ्यायचं. त्यानंतर सगळीकडे असं छान तेल पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती कोरडं पीठ पण भुरभुरून घ्यायचं आहे. त्यानंतर पुरणपोळीचा उंडा जसा करतो ना तसं सगळं आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. फक्त मध्ये हवा खेळती राहिली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला बंद करायचं आहे. हेच सगळ्यात मोठं सिक्रेट आहे पोळ्या टम्म फुगण्याचं, म्हणजेच चपाती टम्म फुगण्याचं. तर त्यानंतर मग छान अशा चपात्या सगळीकडून लाटून घ्यायची आहे हलक्या हाताने आणि एकीकडे तवा पण गरम करत ठेवायचा. तवा मस्त गरम झाला ना त्यावरती तेल टाकून घ्यायचं आणि मग टाकून घ्यायची आपली चपाती. दोन्ही साईडने मस्त अशी शेकून घ्यायची. बघा माझ्या चपात्या कशा टम्म फुगतात. हीच तर नाही, सुरुवातीच्या पहिल्या चपातीपासून शेवटच्या चपातीपर्यंत सगळ्या चपात्या अशाच टम्म फुगतात. माझ्याही अगोदर चपात्या एवढ्या फुगत नव्हत्या, पण जेव्हापासून मला ही ट्रिक माहिती झाली आहे माझ्याही चपात्या अशाच फुगतात. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला.